पत्रिकेमध्ये शनिदेव जर खराब असतील किंवा ते रागावले असतील, थोडक्यात काय, शनिग्रहाची निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी तुम्हाला जर जाणवत असेल तर काय होतं, तर तुमचे केस गळतात, कपाळावरती गडद खुणा पडतात, छोट्या छोट्या गोष्टींवर राग यायला सुरुवात होतो, दात किडतात, दात दुखतात, पाहण्यास त्रास होतो, गुडघा किंवा खांदा दुखायला सुरुवात होते, पाठ आणि मान दुखायला सुरुवात होते, पाठीच्या मणक्यामध्ये काही समस्या निर्माण होतात. शरीराच्या वेदना कमी करण्यासाठी तुम्ही एक बासरी घ्या. जर ती तुम्हाला नाही मिळाली तर एखादी काळ्या रंगाची वाटी घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ घ्या आणि संध्याकाळी ते शांतपणे पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. असं मानलं जातं की हा उपाय प्रामाणिक मनाने केल्यास हातपाय, गर्भाशय, मणक्यातल्या वेदना, संधिवात यापासून बऱ्यापैकी आराम मिळतो. याशिवाय शनी साडेसातीचे उपाय, अगदीच कमालीचा त्रास वाटला तर श्री शनी महाराजांचे 23,000 जप आणि शांती करून घ्या. यांना देखील शनी महाराजांची कृपा तुमच्यावरती होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनी हा कर्मप्रधान आहे. चांगलं कर्म करा, कधीच वाईट होणार नाही.